सोलापूर शहरातील आर्थिक गुन्हे शाखेने तब्बल दोन कोटी एकोणसत्तर लाख एकोणीस हजार दाम्पत्याला आंध्र प्रदेश मधून अटक केली आहे फिर्यादी शिवाजी साईबाबा चौक सोलापूर व इतर ठेवीदारांनी दिलेल्या तक्रारीनुसार श्री ओम साई फायनान्स या नावाने भिशी चालवणारे रमेश अंबादास चिप्पा व त्यांची पत्नी सुजाता रमेश चिप्पा राहणार खुशी रेसिडेन्सी गीतानगर सोलापूर यांनी ठेवीदारांचा विश्वास संपादन करून मोठ्या प्रमाणावर फसवणूक केली त्यांनी एक नोव्हेंबर दो दो दोन हजार वीस ते तीस एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत जास्त व्याजाचे ठेवीदारांकडून लाख रुपये स्वीकारले मात्र ठेव रक्कम किंवा व्याजाचा परतावा न करता दोघे फरार झाले या प्रकरणी जेलरोड पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम चारशे सहा चारशे वीस चौतीस तसेच एम पी आय डी कायद्यावर पाच जुलै रोजी गुन्हा दाखल झाला होता गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी पळून गेले तपासादरम्यान आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने तांत्रिक विश्लेषणाद्वारे आरोपी दाम्पत्य हे लखमावरम मंडल राज्य आंध्र प्रदेश येथे लपून राहत असल्याचे निष्पन्न झाले पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पथकास राज्याबाहेर जाण्याची परवानगी दिल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्वांचे पालन करत आंध्र प्रदेश पोलिसांच्या मदतीने दोघांना दहा ऑक्टोबर रोजी अटक करण्यात आली त्यांना स्थानिक न्यायालयात हजर केल्यानंतर ट्रान्झिट वॉरंट घेऊन सोलापूर येथे आणण्यात आले तेरा ऑक्टोबर रोजी आरोपींना माननीय राणे विशेष न्यायाधीश एमपीआय कोर्ट सोलापूर यांच्यासमोर हजर करण्यात आले असता था। न्यायालयाने दोघांना सतरा ऑक्टोबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे ही कारवाई उप अश्विनी पाटील सहाय्यक राजन माने वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलिस निरीक्षक जीवन निरगुडे व त्यांच्या पथकाने पार पाडली या पथकात सहाय्यक फौजदार अंबादास चव्हाण पोलीस हवालदार पिंटू जाधव महिला पोलीस हवालदार रेश्मा वाकडे पोलीस शिपाई तौसिफ खान पठाण महिला पोलीस शिपाई रुपाली काकरे सायबर पोलीस पुरिश ठाण्याचे पोलीस हवालदार मच्छिंद्र राठोड आणि प्रकाश गायकवाड यांचा समावेश होता हा आपला चॅनल एजी न्यूज संपादक अंबादास दू चॅनल लाइक करा शेअर करा सबस्क्राईब करा संपर्क चौऱ्याण्णव ब्याण्णव सदोतीस अडुसष्ट ब्याण्णव